श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंगळवारी आलेली आहे ती म्हणजे माघी गणेश जयंती आणि मंगळवार असल्यामुळे आपल्याला या दिवसापासून एक प्रभावी सेवा ही सुरू करायची आहे. संतान प्राप्तीसाठी, नोकरीसाठी, अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी, कोर्ट कचेरी असेल किंवा तुम्हाला जर प्रमोशन हवे असेल, तुमच्या आयुष्यातील जी काही दुःखे अडचणी आहेत तर त्याचे निवारण व्हावे, ती दूर व्हावे, तर या सर्व गोष्टींसाठी तुम्ही ही प्रभावी सेवा करू शकता. बाप्पांच्या कृपेने या सेवेचे शंभर टक्के फळ हे मिळत असते. योगायोग म्हणजे असा आहे की माघी गणेश जयंती ही मंगळवारी आलेली आहे. ही जी सेवा आहे तर ती तुम्ही कोणत्याही मंगळवारपासून करू शकता, परंतु योगायोगाने माघी गणेश जयंती आणि मंगळवार हे एकत्र आल्यामुळे नक्की तुम्ही या दिवसापासून या सेवेला सुरुवात करू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असतील, दुःखे असतील, संकटे असतील, कोणाचे लग्न होत नाही किंवा कोणाला संतान प्राप्ती नाही, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती नाही, तर अशा सर्व समस्यांसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. या उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे तर एक नारळ लागणार आहे, एक लाल रंगाचं जास्वंदीचं फूल लागणार आहे, एकवीस दुर्वा लागणार आहेत. यानंतर तुम्हाला दोन विड्याची पाने, एक सुपारी, एक नाणे लागणार आहे, फळ म्हणून डाळिंब लागणार आहे, खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खडा एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. हा उपाय जो आहे तर तो आपल्याला खंड पडू न देता करायचा असतो. हा उपाय स्त्री पुरुष तर कोणीही करू शकतो. आता जेव्हा स्त्रियांना पिरियड्स येतील तर तेव्हाचे चार दिवस स्किप करायचे, हा उपाय करायचा नाही आणि पाचव्या दिवसापासून पुन्हा पुढे हा उपाय चालू ठेवायचा आहे. परंतु जर तुम्हाला मध्येच सुतक पडले तर मात्र तुम्हाला हा जो उपाय आहे तर पुन्हा नव्याने सुरू करावा लागेल. आता हा उपाय करताना तो आपल्याला एका फिक्स टायमिंगला करायचा आहे. अतिशय साधा उपाय आहे, फक्त आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे, परंतु रोजचा तुमचा जो टाइम आहे तर तो फिक्स ठेवायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे पहाटे चार ते पाच या वेळेमध्ये केला तर अतिशय उत्तम. आणि हा जो उपाय आहे तर एकशे वीस दिवसांचा हा उपाय आहे, म्हणजे या उपायासाठी आपल्याला जवळपास चार महिने लागणार आहेत. आणि हा जरी उपाय चार महिने करायचा असला तरी अतिशय प्रभावी असा उपाय आहे आणि अतिशय सोपा उपाय आहे. अगदी कमी वेळेमध्ये होणार आणि तुम्हाला यासाठी जास्त साहित्य वगैरे सुद्धा लागणार नाही. अगदी कमी वेळेत होणारा परंतु प्रभावी, याचे शंभर टक्के रिझल्ट मिळतात. हा जर उपाय श्रद्धेने मनापासून केला आणि काही नियम आहेत ते पाळून केला तर या उपायाचे शंभर टक्के रिझल्ट हे बाप्पा आपल्याला देत असतात. आता काय करायचं, मंगळवारी तुम्हाला जायचं आहे गणेश मंदिरामध्ये. तुम्ही कोणत्याही मंगळवारी जा, काही कारणाने जर तुम्हाला माघी गणेश जयंतीला हा उपाय सुरू करणे शक्य नाही तर तुम्ही पुढच्या मंगळवारी सुद्धा करू शकता. कोणत्याही मंगळवारी तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता.
पहिल्यांदा आपल्याला पहिल्या दिवशी गणेश मंदिरामध्ये जायचं आहे, त्यानंतर गणेश मंदिरामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आता गणेश मंदिरामध्ये जायचं, जाताना तुम्हाला एक नारळ, एक जास्वंदीचं लाल फूल, एकवीस दुर्वा, गूळ खोबरे, डाळिंब आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे दोन विड्याची पाने, एक सुपारी, एक नाणे, तर असे साहित्य घेऊन जायचं आहे. आणि गणेश मंदिरामध्ये गेल्यावर तुम्हाला संकल्प करायचा आहे. त्यासाठी काय करायचं, एका ताटामध्ये तुम्हाला हे जे साहित्य घेतलेलं आहे तर हे सर्व साहित्य तुम्हाला एका ताटामध्ये ठेवायचं आणि गणपती बाप्पांसमोर तुमची जी इच्छा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या इच्छेसाठी ही सेवा सुरू करणार आहात तर ती इच्छा सांगायची आहे. आणि या इच्छेसाठी तुम्ही ही जी एकशे वीस दिवसाची सेवा आहे, म्हणजे तुम्हाला एकशे वीस दिवस ही सेवा करायची आहे, तर ती इच्छा पूर्ण व्हावी तर यासाठी असं सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे. आणि गणपती बाप्पांना सांगायचं आहे की मी एकशे वीस दिवस ही सेवा करणार आहे. आणि यानंतर आपण जे दुर्वा फूल घेतलेलं आहे तर ते गणपतीला अर्पण करायचं आहे. नारळसुद्धा बाप्पांसमोर ठेवायचा आहे, तसेच आपल्याला विडासुद्धा बाप्पांसमोर ठेवायचा आहे, डाळिंब ठेवायचा आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे. आणि जर तुम्हाला अगरबत्ती त्या ठिकाणी लावता येत असेल तर आपल्याला तीसुद्धा लावायची आहे आणि बाप्पांना अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आता अशा प्रकारे मंदिरामध्ये फक्त पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करण्यासाठी जायचं आहे, कारण आपण ही जी सेवा आहे तर ती संकल्प करूनच करायची आहे, विना संकल्पची करायची नाही. संकल्प करून जर आपण एखादी सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला नक्की मिळत असते. आणि आपल्याला घरी यायचं आहे. आणि पहिल्या दिवशी काय करायचं, गणेश मंदिरामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार सुद्धा जाऊ शकता. आणि गणेश मंदिरामध्येच पहिल्यांदा तुम्हाला पहिल्या दिवशी एकशे एकवीस वेळेला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र बघा असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र एकशे एकवीस वेळेला पहिल्या दिवशी गणेश मंदिरामध्ये म्हणायचा आहे. आणि त्यानंतर पुढचे जे दिवस आहेत तर ते एकच फिक्स टाईम ठेवा, थोडं चार पाच मिनिटे अलीकडे पलीकडे चालेल, परंतु फिक्स टाईम ठेवा, सकाळ किंवा संध्याकाळी. आणि तुम्हाला हा मंत्र रोज घरी म्हणायचा आहे. तर अशी आपल्याला एकशे वीस दिवस ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. बघा, एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळेला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात तर त्या मंगळवारी आपल्याला गणेश मंदिरामध्ये जाऊन अगोदर सांगितल्याप्रमाणे संकल्प हा करायचा आहे. तर अशी ही अगदी साधी आणि सोपी सेवा आहे, परंतु अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तुम्हाला जर संतान हवी असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही कोर्ट कचेरीचे प्रॉब्लेम असतील, कोणाकडे पैसे अडकलेले आहेत जे तुम्हाला परत मिळत नाहीत, तरीसुद्धा तुम्ही नक्की ही सेवा करू शकता. आणि ही सेवा सुरू असताना जर तुमची इच्छा पूर्ण झाली तरीसुद्धा तुम्ही आपण जसा संकल्प केलेला आहे तर त्या पद्धतीने ही जी सेवा आहे तर ती कंटिन्यू एकशे वीस दिवस होईपर्यंत आपल्याला ठेवायची आहे.
ही सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचा नाही, तर एवढा एक नियम आहे, तर तो मात्र आपल्याला पाळायचा आहे. सेवेला आपण जेव्हा बसणार आहोत, म्हणजे तुम्ही हा जो मंत्र म्हणणार आहात सकाळ संध्याकाळ, तर त्यापूर्वी तुम्हाला फ्रेश व्हायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, कारण आसन न घेता बसून कोणतीही सेवा ही करू नये. ही सेवा पूर्ण होईपर्यंत मांसाहार हा मात्र पूर्ण वर्ज्य करायचा आहे. तुम्ही घरात बनवू शकता, परंतु तुम्ही स्वतः मात्र मांसाहार करू नये.